नमस्कार मित्रांनो, बघा namo shetkari yojana या लाभार्थ्यांना आपली सहा योजनेची आतुरतेने वाट बघत आहे. बऱ्याच योजनामध्ये बघा या तारखेला सांगलेले आहे. बघा प्रत्येक योजनांचे पैसे आता पडण्यास सुरुवात होत आहे. बघा संजय गांधीचे आता पडले पैसे आणि आता सगळ्या लाभार्थ्यांना पैसे पडण्यास सुरुवात होत आहे आणि लाडकी बहीण योजनाही सुरू झाली पैसे पडणं. पण बघा आता नमो शेतकरी योजनांना एकच प्रश्न पडतो की आपले पैसे कधी मिळणार. तर बघा तुमच्या आता एक गुड न्यूज मिळाली आहे तुम्हाला. बघा आता तुमच्या पैशामध्ये आता वाढ होण्यात आली आहे आणि ती किती वाढ करण्यात आली तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता एकही हप्ता मिळाला नाही. बघा ज्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी आणि मार्च या तिन्ही महिन्याचे पैसे मिळाले नाही आणि काही जणांना तर काहीच मिळाले नाही. तर बघा अशा लाभार्थ्यांना आता पूर्णपणे एका जाहिरातमध्ये सांगले की बघा आता ही जाहिरातनी सात तारखेचं टाकण्यात आलं आहे आणि त्या जाहिरातमध्ये सांगितले की प्रत्येक योजनांना जितक्या लाभार्थ्यांना जितके योजनाचे पैसे राहिले म्हणजे की जितके हप्ते राहिले त्यांना पैसे टाकण्यात येत आहे आणि पूर्णपणे त्यांना हप्ताही मिळण्यात येत आहे. परंतु आता एक नवीन अपडेट आली आहे बघा की तुम्हाला आता पगारमध्ये वाढ करण्यात येत आहे. बघा तुम्हाला आता पेन्शनमध्ये वाढ मिळत आहे आणि बघा तुम्हाला किती वाढ मिळत आहे. बघा बऱ्याच लाभार्थ्यांना आतापर्यंत पूर्ण योजनांचे पैसे मिळत आले आहे, पण काही जणांना काय झालं की बघा एकाही हप्ता मिळाला नाही बघा आणि काही लाभार्थ्यांना पैसे मिळाले आहेत. बघा संजय गांधीमध्ये तसंच झालं की लाभार्थ्यांना कमी पेन्शन मिळाली आणि अशाच त्यामुळे त्यांना पैसे जास्त मिळाले नाहीत. बघा आता नमो सिद्धी योजनात बघा पी एम किसानचे आता दोन हजार रुपये मिळाले, पण नमोलाही आता दोन हजार रुपये मिळत होते. पण बघा आता झालं कसं, एका नवीन नियमामुळे आता शेतकऱ्यांना नवीन नियम लागू झाला की त्यांना आता पगार वाढ करण्यात येत आहे. आता त्यांना या संदर्भात एक माहिती टाकली की त्यांची आता पगार किती वाढ करण्यात येत आहे. या संदर्भात काय माहिती सांगणार बघा आपण की आता पी एम किसान योजनेतनी आता दोनच हजार रुपये टाकण्यात आले आहे, पण नमो शेतकऱ्यांना आता पगार वाढ करण्यात येत आहे आणि त्याची पगार वाढ किती करण्यात येत आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि जेणेकरून आपले चॅनलची नोटिफिकेशन या त्यासाठी आपल्या चॅनल लगेच लगेच सबस्क्राईब करा आणि बघा आपल्या इतरांनाही माहिती कळवा, कारण त्यांचेही पैसे मिळाले पाहिजे. तर लगेच लगेच आपला व्हिडिओ हे शेअर करा. तर बघा तुम्हाला पैसे किती मिळणार आहेत. बघा एका जाहिरातमध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितले की बघा सात तारखेचा जाहिरात टाकला आहे की बघा आता लाभार्थ्यांना दहा मार्चपासून त्यांना आता तीन हजार रुपये हप्ता करण्यात येत आहे. बघा त्यांचा हप्ता दोन हजार रुपये होता तर त्यांना आता तीन हजार रुपये हप्ता असे टाकण्यात येत आहे आणि सगळे वितरण एकच होणार. बघा सगळे योजनांचे पैसे टाकण्यास सुरुवात झाली आहे आणि बघा आता तिन्ही चारही महिन्याचे पैसे ज्या लाभार्थ्यांचे राहिले त्यांना एकत्र पैसे मिळण्याचे हे निश्चय केले आहे. तर बघा तुम्हाला आता दहा मार्चपासून ते पंधरा मार्चपर्यंत हे पूर्णपणे शेतकऱ्यांना पैसे मिळणार. ज्या लाभार्थ्यांचे राहिले त्यांना पंधरा तारखेपर्यंतही मिळून जातील अशी योजना केली आहे. तर बघा तुमचे पैसे मिळून जातील आणि ज्या लाभार्थ्यांना काही समस्या असतील आणि ज्या लाभार्थ्यांना आतापर्यंत संजय गांधी आणि लाडकी बहीण अशा योजनांचे पैसेही मिळाले नसतील तर त्यांनी आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. तर आपण भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर करून जा.